नरेंद्र मोदीजी यांनी जो ऐतिहासिक निर्णय केलेला आहे त्याचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आमच्या शहराच्या अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली सर्व पदाधिकारी, मंडळ अध्यक्ष, मंडळ पदाधिकारी, शहराचे पदाधिकारी एकत्र आलेले आहेत. आपल्या सगळ्यांना या निमित्ताने मी लक्षात आणून देऊ शकतो, तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंगांनी दोन हजार दहा साली हा निर्णय केला होता, पण त्या काळचे त्यांचे काँग्रेसचे नेते चिदंबरम साहेबांनी याला विरोध केला आणि हा विषय बाजूला पडला होता. भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक कार्यकर्त्याची प्रचंड मागणी परवा पूर्वीपासून होती. जे भारतीय जनता पार्टीचे ओबीसी सेल आहे त्याची मागणी होती की जाती गणना झाली पाहिजे आणि माननीय पंतप्रधान मोदीजींनी हा निर्णय केला. असंख्य जाती जमाती ह्या संपूर्ण देशामध्ये, जे मोदींच्या भाषणामध्ये जे अनेकदा उल्लेख होतो, एकशे चाळीस कोटीचा हा देश आहे, अनेक जाती जमाती ह्या दुर्लक्षित, त्याची नोंदच कुठे नाहीये. त्या सगळ्या जाती घटकांना, जमातींना सुद्धा न्याय मिळावा, त्यांना आर्थिक शासनाच्या सगळ्या योजना, शैक्षणिक धोरण जे आहेत त्याच्या सगळ्या सुखसोयी त्यांना मिळाव्यात, त्यांना सन्मानाने ह्या समाजामध्ये, या देशामध्ये जगता यावं म्हणून मोदीजींनी हा निर्णय केलेला आहे आणि त्याचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आम्ही सगळे एकत्र इथं आलेलो आहोत.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.